नमस्कार मंडळी, नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा घेऊन आलो. आजचा व्हिडिओ ना ह्या सगळ्या खोडीवर आहे, माणसाच्या खोडीवर, बयाच्या खोडीवर. कारण हे पहिलेच आहे ना माणसात आणि बयात आजकाल इतक्या खोडी भरल्या ना, ह्या खोडी कदाचित तुम्हाला बी माहीत आहे, मला बी माहीत आहे, पण मग तुम्ही तर नाही माझ्या पुढं सांगत, पण मीच तुमच्या पुढं सांगतो. बयातला असलेल्या खोडी आणि माणसात बी असलेल्या खोडी दोन्ही बी आहे ना लय चित्र विचित्र खोडी भरल्या त्याच्यामध्ये. साधी गोष्ट राहिली नाही आता. जेवढं जग पुढं चाललं म्हणतो ना आपण, पुढं चाललं ना तर फक्त जगच पुढं नाही चाललं, आपण बी पुढं चाललो ना, आपल्या भरमसाठ खोडी घेऊन पुढं चाललो. बरोबर आहे ना? कशा कशा ते आता मला वाटतं तुम्हाला सांगूनच टाकावं. माणूस आहे ना, माणूस आणि बाई या दोन जाती आहे ना या जगावर राज करू राहिल्या, राज. माणूस आणि बाई, आणि त्याच्या खोडीनच खोडीनच राज करू राहिले जिकडं तिकडं. काय सांगावं तुम्हाला, इतकं वाईट वाईट खोडी या जगात असंख्य, मी म्हणतो कोटीनं अब्जोनं जीवजंतू आहेत भूतलावर, ह्या सृष्टीमध्ये, ह्या पृथ्वीवर. पण माणसा इतका ना बाई इतका खोडसाळ आणि बाररंग्या या जगात दुसरं कोणी नाही. तुम्हाला मी खरंच सांगू राहिलो, जे सांगीन ती खरं सांगीन, खोटं बोलणार नाही. म्हणून सांगू राहिलो. या जे आता तुम्हाला सांगतो, डायरेक्टच सुरुवात करतो व्हिडिओला. लहानपणी ना, लहानपणी बाई म्हणजेच मुलगी, लहानपणी मुलगी असन मुलगा असन तेव्हापासून खोडी सुरुवात होत्यात. जन्माला आला ना, जन्माला आला की तो खोडच घेऊन बाहेर येतो. जन्माला आला ना, मग पोरगी असन पोरगा असन, तो डायरेक्ट खोडच घेऊन बाहेर येतो. कसा येतो ते सांगतो. एकदा त्यानं जन्म घेतला, एकदा तो जन्माला आला, जन्म त्यानं घेतला की तो दहा बारा वर्षाचा आहे ना, पोरगा असन पोरगी असन, दहा बारा वर्षाची आहे का, तेव्हाच ते बारा खोडीचं बनतं. खोटं नाही बरं का. माणूस बाई लहान आहे त्यावेळेस ते दहा बारा वर्षाचे होतील ना, तेव्हा ते बारा खोडीचे बनतात. आणि त्या बारा खोडीनंतर मग त्याचा मार्ग वेगळा होतो. बारा वर्षानंतर पोरीला समजायला लागतंय, बारा वर्षानंतर पोरीला समजायला लागतंय. थोड्याफार प्रमाणात, लय मोठं नाही सांगू राहिलो मी, थोडं थोडं समजायला लागतंय. मग त्याचे मार्ग वेगळे होऊन जातात. पोरीचा मार्ग वेगळा, पोराचा मार्ग वेगळा, असे दोन मार्गानं दोन जातात. पहिले तर बारा खोडी होते यायला, आता बारा खोडी घेऊन वेगवेगळ्या मार्गानं चालली. बरोबर आहे. आता पोरगी मोठी झाली ना, मग बारा खोडीच्या वर धकली, वीस वर्षापर्यंत गेली की तिला मग नखरे सुचतात, रंग भरतात तिच्यामध्ये, ते असतात छत्तीस.
पोरीची जात, तिच्यामध्ये रंग आणि नखरे. बारा खोडीनंतर बारा रंगानंतर ते बारा रंग आणि बारा खोडीच वाढून वाढून जसं वय वाढलं तसे त्या खोडी आणि गुण वाढून छत्तीस होतात. नंतर तिला म्हणल्या जातंय छत्तीस रंगी, छत्तीस खोडीची. पहिल्यानं होती बार रंगी, बारा खोडीची, नंतर झाली छत्तीस रंगी, छत्तीस खोडीची. आता लग्न गिग्न झालं, जर शिक मोठीच झाली, लेकरा बाळावाली झाली बाईची जात, की मग ती बनती सत्तर रंगी, सत्तर खोडीची. चुकीचं सांगणार नाही बरं का, सत्तर रंगी सत्तर खोडीची. आणि तिची कशा खोडी ह्या नंतर पाहू. आता माणसाकडे येऊ. माणसं काही साधे नाहीत. माणसं सुद्धा बारा वर्षाच्या वयस्तोर बार रंगी, बरोबर आहे ना, बार रंगीच. पण ते बारा वर्षानंतर त्याच्यात परिवर्तन होत चालतंय. जसा जसा मोठा होत होत मिशा गिशा वाढत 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 चालला, छाती चौडी होत चालली, त्याची छाती बनते नंतर मग छप्पन इंची. त्याची छाती झाली छप्पन इंची की मग तो सुद्धा होतो छप्पन खोडीचा, छप्पन रंगाचा तो पण होतो. फक्त मधला काळ त्याचा जो आहे तो डायरेक्ट छप्पन पर्यंत येतो. तो बाईच्या जातीसारखा छत्तीस रंगाचा बनत नाही. हा डायरेक्ट बारा पासून तर डायरेक्ट लगेच छप्पन, छप्पन खोडीचा माणूस बी साधा नाही. बाई सत्तर खोडीची, माणूस छप्पन खोडीचा. फरक एवढा आहे की बाईचा हात अजून खोडीच्या बाबतीत धरल्या गेला नाही. चला काही हरकत नाही, आपण आता त्यांच्या खोडीवर अभ्यास करू थोडासा. नॉर्मल दिवस पुरणार नाही, इतके रंगन इतक्या खोडी आहेत सांगायला गेलं तर यायच्यामध्ये, पण नॉर्मल आपण सांगायचा प्रयत्न करू बाईच्या जातीचा. थोडक्यात माणसाला बांधायला माहीतच आहे ती कशा प्रकारचं माणसाला गुलकावती, काय करती. आज तुम्हीच उठा, तुम्हीच गॅस चटवा, तुम्हीच पाणी ठेवा, तुम्हीच आंघोळ करा, तुम्हीच पॅन्ट पिळा, तुम्हीच तुमच्या पोळ्या लाटा, तुम्ही तुमच्या ड्युटीवर जा. एवढ्यापर्यंत तुम्ही आतापर्यंत भोगलेलं आहे, प्रत्येकानं भोगलेलं आहे. नाही म्हणू नका, नाही माणसान तोंडावर नाही माणसान, पण तुमचं मन आतून म्हणन बरोबर आहे, मला सगळं करायला लावेल आहे. सकाळी मीच उठतोय, नळाचं पाणी आलं तर मीच भरतोय, सकाळी मीच उठून हीटर लावतोय, पाणी गरम करतोय, आंघोळ बी करून घेतोय, मै पॅन्ट मीच पिळतोय, मीच आपला चहा करून पितोय. तिला म्हणतो उठ, ती म्हणते की नाही आज मी कणकण करू राहिले, मला ताप आला, मला खोका आला, डोकं दुखू राहिले, पोट दुखू राहिले, कंबर दुखू राहिले, हातपाय दुखू राहिलेत.
सांगाव तितकं थोडं आहे बाईच्या जातीचं. त्याच्यासाठी तुम्हाला अनुभव आला असेल आता की बा सगळं मीच उठून मीच काम करतो. हे एक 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 म्हणता म्हणता अशाच प्रकारचे बाई माणसाला रंग दाखवायला लागती. हे रंगाची संख्या मोजल्यानंतर खरंच सत्तर भरते, खरंच सत्तर भरते. आणि माणूस पण साधा नाही, माणसाचे पण छप्पन रंग आहेत, तो काही साधा नाही. आपण बाईलाच दोष देऊन फायदा नाही, तो पण त्या तितक्याच एका गाडीचे बैल जसे दोन, एक एक रंग्या दुसरा दुसऱ्या रंगाचा सारखेच आहेत. हा पण काही साधा नाही माणूससुद्धा. काय ना, हा पण चांगली बाई गांधी बाई बाहेर चालला खाली पाहत नाही, तोंडवर इकडं तिकडं, याचा बी डोळा ठिकाणावर राहत नाही, याची बी नजर ठिकाणावर राहत नाही. हा काही साधा नाही. बरं हे झालं. नंतर पुन्हा बायकोला एकाचा दोन, आज मला ऑफिसात जायचंय, आज मला ऑफिसात काम आहे, आयतवार आहे, रविवार आहे, संडे आहे, एखादी सणाची सुट्टी आहे, ते म्हणतो आज मला ऑफिसात बोलविले. ऑफिसात ऑफिस या दिवशी कधीच सुरू नसतंय, पण हा घरी घुमवतो की मला ऑफिसात आज काम आहे, माझ्या लय मोठ्या फाईल राहिलेत, मला मॅनेजरनं बोलवेले. लटकत मित्राला फोन लावतो, त्याला सांगतो हॅलो अरे आपल्याला आज काम बोलवेले ना आज, तिकून त्यो बी बाजार म्हणतो हो आज आपल्याला बोलवेले. हा बायकोला चाट मारून जातो, चार सहा जण मस्त भट्टीवर जातात, दिवसभर पितात, चार वाजस्तोवर पितात, उतरायला लागली की नंतर घरी येतात. हे बी काही साधे मार माणसं नाही. त्याच्यामुळंच काय सांगतो, ती जरी सत्तर रंगाची असली तरी हे छप्पन रंगाचे आहेत, छप्पन खोडीचे आहेत. मित्रांनो, जेवढ्या जेवढ्या खोडी मला आढळल्या, जेवढ्या जेवढ्या नॉर्मल नॉर्मल वाटल्या, मोठमोठ्या खोडी आहेत त्या नंतर सांगू. ह्या खोडी ज्या सांगितल्या ह्या खोडीला जर तुमच्याकडून प्रोत्साहन भेटलं तर त्या बाकीच्या बी खोडी सांगूनच टाकतो तुम्हाला, पण आता नाही, पुढच्या व्हिडिओला. आता मी ज्या खोडी सांगितल्या ह्या तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का नाही, स्वतःत उतरून बी पहा खरंच मी कोण्या खोडीचा आहे. जर तुम्हाला त्यातली एखादी खोड जर दिसली मायातच आहे तर चांगली गोष्ट झाली. मला बी आवडन की बा म्या सांगितलेल्या खोडीतला एका तरी खोडीचा माणूस मला भेटला, काही हरकत नाही. मित्रांनो एवढं बोलतो आणि माझं जे खोडी सांगणार होतो, जे रंग सांगणार होतो, जे मी काय काय सांगणार होतो ते मी तुमच्यापुढं सांगून टाकलं. फक्त एवढ्यात काय गुण येतो कळवा. एवढ्यात जर मला गुण आला ना तर मी दुसऱ्या अजून काही जे आहेत त्या सगळ्या तुमच्यापुढं सांगून टाकतो. तेव्हा तुम्हाला आवडन, तेव्हा तुम्ही म्हणसान धन्यवाद. काय हरकत नाही मित्रांनो, जर आपल्याला आवडलं ना तर लाईक करा, आवडलं ना सबस्क्राईब करा, जर आवडलं ना तर मात्र शेअर करा, आणि जर आवडलं असन खरंच कमेंट करा, खरंच कमेंट करा. धन्यवाद.